बातमी सतीश भोसले संदर्भातली आहे. खोक्यावर कोर्टात आता सुनावणीला सुरुवात झालेली आहे. तसंच खोक्याला सात दिवसांच्या कोठडीची मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे पोलिसांतर्फे आणि कोर्टाच्या भूमिकेकडे आता लक्ष लागलंय. त्यामुळे सतीश भोसले उर्फ खोक्याला सात दिवसांची कोठडी मिळतेय का पोलिसांच्या मागणीप्रमाणे की न्यायालयीन कोठडी मिळते याकडे आता लक्ष लागलेलं आहे. अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. तसंच वन्य प्राणी अधिनियमाअंतर्गत सुद्धा अनेक गुन्हे सतीश भोसले उर्फ खोक्यावर दाखल आहेत. त्याला प्रयागराज इथनं अटक करण्यात आली होती आणि त्यानंतर काल त्याला पुण्यात आणण्यात आलं आणि पुण्यातनं बीडमध्ये आणण्यात आलं आणि आता त्याला कोर्टात हजर करण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे आता सतीश भोसले संदर्भात काय निर्णय घेतला जातोय, तसंच सतीश भोसलेच्या चौकशी दरम्यान काय काय आणखी नवीन खुलासे करतोय, त्याच्या गुन्ह्यांची कबूल कबुली तो देतोय की नाही याकडे आता लक्ष लागलंय. पण पाहतोय खोक्या भोसले उर्फ सतीश याला सात दिवसांची कोठडी द्यावी अशी मागणी केलेली आहे आणि त्यामुळे कोर्टाच्या भूमिकेकडे, कोर्टाच्या निर्णयाकडे लक्ष लागलंय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमच्यासोबत आमचे प्रतिनिधी विजय चिडे आहेत. तर विजय, काय अधिक माहिती आहे? खरं तर आता त्याला न्यायालयात हजर केलं जात आहे आणि काय खरं तर त्याला काय न्यायालय निर्णय देण्याची शक्यता आहे, त्याला कोठडी सुनावण्यात येईल का?
नक्कीच नाही. जर पाहिलं तर सतीश भोसले खोक्याला जे आहे ते सकाळी बीड पोलिसांनी ताबा घेतला आहे. त्यानंतर शूर कासार पोलिसांच्या ताब्यात जे आहे ते पोलिसांनी दिलं होतं आणि त्यानंतर पोलिसांनी त्याच्यावरती आरोग्य तपासणी जी आहे ती त्याची वैद्यकीय तपासणी केली. त्यानंतर आता दुपारी एकच्या दरम्यान जे आहे ते याच कोर्टामध्ये जे आहे ते आता पोलिसांनी त्याला दाखल केलेलं आहे आणि या ठिकाणी त्याच्यावरती सध्या सुनावणी जी आहे ती सुरुवात झालेली आहे. मागील अर्धा तासापासून जर पाहिलं गेलं तर सतीश भोसले उर्फ खोक्या जो आहे तो आता न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. शूर कासार पोलिसांनी जे आहे ते त्याला न्यायालयासमोर दाखल केलेलं आहे. त्या सत्य सतीश भोसले याच्या विरोधात जे गुन्हे आहेत त्याची माहिती आता न्यायालयामध्ये दिली जाणार आहे. त्यानंतर पोलीस कोठडीची मागणी जी आहे ती शूर कासार पोलीस जे आहे ती मागणी करणार आहेत. मात्र किती दिवसाची मागणी करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण सतीश भोसले विरोधात जे आहे ते एका व्यक्तीला बॅटीने मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे, तर दुसरीकडे ढाकणे कुटुंबाला बेदम मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाल्याचा पाहायला मिळाला. तर वन विभागाकडून देखील दोन वेगवेगळे गुन्हे जे आहेत ते सतीश भोसलेंच्या विरोधात दाखल केलेले आहे. त्या संदर्भात आज शिऊर कोर्टामध्ये जे आहे ते सतीश भोसलेला दाखल करण्यात आलेलं आहे आणि अजून देखील गुन्हे जे आहेत ते समोर येण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली पोलिसांकडून वर्तवली जात आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता या संपूर्ण घटनेचा तपास करण्यासाठी आता शिऊर कासार पोलीस जे आहे ते आता सतीश भोसले याची चौदा दिवस अथवा सात दिवसाची पोलीस कोठडी जी आहे ती मागणी करणार आहे. मात्र त्यानंतर आता न्यायालय जे आहेत ते काय भूमिका घेतं याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. आज सुट्टीचा दिवस असताना देखील विशेष कोर्ट जे आहे ते करण्यात बोलवण्यात आलेलं आहे आणि ते कोर्ट आता सध्या सुनावणी करत आहे आणि सदरील पोलीस अधिकारी जे आहेत, तपासी अंमलदार जे आहेत ते आता आतमध्ये आपला माहि माहिती घेऊन गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी आता सतीश भोसले याच्या विरोधात दाखल झालेले गुन्ह्यांची माहिती असेल किंवा इतर तपास असेल हे संपूर्ण माहिती त्या ठिकाणी दिली जाणार आहे. त्याचबरोबर सतीश भोसले याचे वकील देखील त्या ठिकाणी आहेत, ते देखील आता त्या ठिकाणी आपली बाजू मांडू शकतात. मात्र आता न्यायालय त्यांना काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. स्नेहा,
नश नक्कीच विजय, अर्थात तू म्हणतोयस त्याप्रमाणे बच बचाव पक्षाचे वकील सुद्धा आहेत आणि त्यामुळे खोक्याचे वकील जे आहेत, सतीश भोसलेचे वकील, ते सुद्धा बचावात्मक पावित्र्यात असतील. त्यांच्याशी काही बोलणं झालंय का? ज्या प्रकारे गंभीर गुन्हे नोंदवले गेलेत, अगदी वन्य प्राण्यांच्या बाबतीत असो किंवा मारहाणीच्या बाबतीत असो, सतीश भोसलेवर ज्या प्रकारचे गुन्हे नोंदवण्यात आलेत ते पाहता त्याची सुटका होणं किंवा त्याच्यावर दया दाखवणं हे केवळ अशक्य आहे.
नक्कीच ना, जर पाहिलं तर सतीश भोसले विरोधात जे आहे ते वन विभागाकडून कारवाई करण्यात आलेली. काल त्याच्या घरावरती बुलडोजर देखील चालवल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. मात्र सतीश भोसले याचे वकील जे आहे ते देखील या ठिकाणी दाखल आलेले आहेत आणि अद्यापही त्यांचं स्टेटमेंट जे आहे ते समोर आलेलं नाही. मात्र थोड्याच वेळामध्ये ही सुनावणी जी आहे ती संपेल आणि त्यानंतर सतीश भोसले उर्फ खोक्याचे वकील जे असणार आहेत त्यांची प्रतिक्रिया जी आपल्याला सम भेटणार आहे. त्याचबरोबर सरकारी वकिलांची देखील प्रति बाजू जी आहे ती आपल्याला समजणार आहेत. मात्र सतीश भोसले याच्या बचावात आता त्याचे वकील काय भूमिका मांडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र वन विभागाकडून जर पाहिलं गेलं तर सतीश भोसले याच्या घरावरती कारवाई करण्यात आली होती आणि त्या कारवाईमध्ये सतीश भोसले.
धन्यवाद विजय या सगळ्या माहितीबद्दल. तू या सगळ्या अपडेट्स आमच्याबरोबर शेअर करशील वेळोवेळी. तुर्तास धन्यवाद.